श्री स्वामी समर्थ. शनिवारी अठरा ऑक्टोंबरला धनत्रयोदशी आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मी, कुबेर यासोबतच आपल्या धनाची पूजा करत असतो. तसेच या दिवशी धन्वंतरीचे पूजनसुद्धा केले जाते. दिवाळीच्या दिवसांपैकी धनत्रयोदशीचा दिवस हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी काही वस्तू या चुकूनही खरेदी करून घरामध्ये आणू नयेत. त्याचप्रमाणे काही वस्तू मात्र या दिवशी आवर्जून खरेदी कराव्यात. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याकडे असलेली संपत्ती आणि धन याच्याबद्दल आपल्या मनात असलेली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस. या दिवशी आपले धन, पैसे, सोने, चांदी यांची पूजा करून आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, आपल्या कुटुंबाचे कल्याण व्हावे अशी प्रार्थना केली जाते. व्यापारी आणि शेतकऱ्यांसाठी धनत्रयोदशीचा दिवस हा अत्यंत खास असतो. ज्या धनामुळे आपले पोषण होते त्या धनाची या दिवशी पूजा केली जाते. धन म्हणजे पैसा. त्याचप्रमाणे श्रीसुक्तात सांगितल्याप्रमाणे वासू म्हणजेच पृथ्वी, जल, वायू, अग्नी, सूर्य तर यांनाही धन म्हटलेले आहे. या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या तर त्यामध्ये तेरा पट वाढ होते अशी मान्यता आहे. या दिवशी सोन्याची खरेदी केली जाते, चांदी खरेदी केली जाते, त्याचप्रमाणे नवीन भांडी खरेदी केली जातात. हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. परंतु प्रत्येक व्यक्तीला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही, तर अशा व्यक्ती अगदी छोट्या छोट्या वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करू शकतात. आपल्या घरातील संपत्ती आणि वैभव यामध्ये वाढ होण्यासाठी आपण या वस्तूंची खरेदी करायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल आणि तिच्या आशीर्वादाने आपल्याला कशाचीही कमी पडणार नाही. कोणकोणत्या वस्तू आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून घरी आणू शकतो, तर त्यापैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे धने. आपल्या घरामध्ये कितीही धने असले तरीसुद्धा आपल्याला या दिवशी धने खरेदी करायचे आहेत. धने म्हणजे जे अख्खे धने आहेत तर ते आपल्याला खरेदी करायचे आहेत. अगदी आपण दहा रुपयेचे, वीस रुपयेचे धनेसुद्धा खरेदी करू शकतो. आणि हे धने घरी आणल्यानंतर जेव्हा आपण धनत्रयोदशीची पूजा मांडणी करतो तर त्या पूजेमध्ये एका वाटीमध्ये माता लक्ष्मी समोर किंवा धन्वंतरी समोर आपल्याला हे धने ठेवायचे आहेत आणि या धन्यांची सुद्धा पूजा करायची आहे. जेव्हा आपली पूजा होईल, आरती वगैरे होईल, तर यानंतर यातील दोन दोन धने जे आहेत तर ते कुटुंबातील सर्व सदस्यांना प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. बाहेरच्या व्यक्तींना मात्र द्यायचे नाहीत. उरलेले जे धने आहेत तर ते आपण लक्ष्मीपूजनासाठी वापरू शकतो आणि त्यानंतर ते धने आपण स्वयंपाकघरामध्ये वापरू शकतो. त्याचप्रमाणे यातील काही जे धने आहेत, सात धने, पाच धने, अकरा धने, तर ते आपण लाल कापडामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो किंवा घरातील जी कमवती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या पर्स पॉकेटमध्ये आपण पाच धने, सात धने ठेवू शकतो. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे आणि प्रत्येकाला ही वस्तू खरेदी करणे शक्य होते. तर अशी वस्तू म्हणजे धने आपल्याला या दिवशी खरेदी करायची आहेत. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे केरसुनी.
लक्ष्मीपूजनासाठी जी केरसुनी लागते, केरसुनीशिवाय लक्ष्मीपूजन अपूर्ण मानले जाते, तर ही केरसुनी आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी करायची आहे. तसेच कुंकूसुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये कुंकवाला खूप महत्त्व आहे, तर असं हे जे कुंकू आहे तर ते आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करू शकतो. ज्या वेळेला आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतो किंवा कवड्यांवरती सुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो, तर त्यासाठी हे कुंकू आपण वापरू शकतो. म्हणून कुंकू जे आहे तर ते आपण नक्कीच या दिवशी खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण कवड्यांची खरेदी करू शकतो. कवड्या ज्या आहेत तर त्या लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे पिवळ्या कवड्या आपण खरेदी करू शकतो. पाच कवड्या किंवा सात कवड्या. आपल्याकडे अजूनही कवड्या नसतील तर नक्कीच आपण या दिवशी कवड्यांची खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे लक्ष्मीची पावले आपण या दिवशी खरेदी करू शकतो. तांब्याची किंवा चांदीची लक्ष्मीची पावले घरी आणून त्यावरती विधिवत अभिषेक करून आपण आपल्या उंबरठ्यावरती ही पावले जी आहेत तर ती चिकटवू शकतो. यामुळे माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला एक मातीची पंतीसुद्धा खरेदी करायची आहे किंवा दिवाळीसाठी लागणाऱ्या ज्या पंत्या आहेत तर या पंत्यांची आपण या दिवशी खरेदी करू शकतो. तसेच या दिवशी यमदीपदान आपण करत असतो, तर यमदीपदानच्या दिवशी आपण तेरा दिवेसुद्धा लावत असतो आणि हे दिवे जे आहेत तर ते आपण कणकेचे बनवत असतो. परंतु जर आपल्याला कणकेचे दिवे बनवणे शक्य नसेल तर आपण धनत्रयोदशीच्या दिवशीच यमदीपदानासाठी लागणारे जे दिवे आहेत तर ते मातीचे दिवे खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे अजूनही गणेश मूर्ती नसेल, माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर त्याचीसुद्धा खरेदी आपण धनत्रयोदशीच्या दिवशी करू शकतो. तसेच आपल्याकडे जर कलश नसेल, तांब्याचा कलश किंवा पितळेचा कलश, तर तो सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो. समुद्र मंथनातून धन्वंतरी देव प्रकटले तेव्हा त्यांच्या हातामध्ये पितळेचा कलश होता, ज्या कलशामध्ये अमृत होते, त्यामुळे आपण या दिवशी पितळेचा कलश किंवा पितळेचं कोणतंही भांडं जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू शकतो. तसेच विड्याची पाने आपल्याला दिवाळीमध्ये लागत असतात, तर ह्या विड्याच्या पानांची सुद्धा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करू शकतो. विड्याचं जे पान आहे तर त्या पानाच्या देठामध्ये लक्ष्मी असते, मध्यभागी सरस्वती, उजव्या बाजूला ब्रह्मदेव तर डाव्या बाजूला पार्वती माता विराजमान आहेत. तर अशी ही विड्याची पाने सुद्धा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करू शकतो. आणि जेव्हा आपण धनत्रयोदशीची पूजा मांडतो तर यामध्ये सुद्धा आपण विडा जो आहे तर तो ठेवू शकतो. आपल्याकडे अजूनही जर श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्राची आपण या दिवशी खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी तांदूळ खरेदी करू शकतो. तांदूळ म्हणजे अक्षता, शुभ आणि समृद्धीचे प्रतीक म्हणजे ह्या अक्षता आहेत तर त्या आपण खरेदी करू शकतो आणि देवपूजेमध्ये त्याचा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे गोमती चक्र आपल्याकडे जर नसतील तर ती सुद्धा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करू शकतो. आपल्याकडे घरामध्ये जर काही देवघरासाठी उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत आणि त्या नाहीत तर अशा वस्तूंची सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनासाठी लागलेले जे बत्ताशे आहेत तर ते आपण या दिवशी खरेदी करू शकतो, कारण बत्ताशाचा जो नैवेद्य आहे तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे लाह्या लक्ष्मीपूजनासाठी लागत असतात तर त्याची आपण खरेदी करू शकतो. या दिवशी जर आपण मिठाची खरेदी केली तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, त्यामुळे आपण मीठसुद्धा खरेदी करू शकतो. शक्य असेल तर आपण चांदीचं नाणं खरेदी करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपण गाडीची खरेदी करू शकतो आणि सोन्याची सुद्धा खरेदी करू शकतो. तर अशा ज्या वस्तू आहेत तर या सर्व वस्तूंची खरेदी आपण धनत्रयोदशीच्या दिवशी करू शकतो. परंतु चुकूनही आपल्याला काही ज्या वस्तू आहेत तर त्याची मात्र आपल्याला खरेदी करायची नाही. काही वस्तू जर आपण या दिवशी खरेदी केल्या तर ते आपल्या घरामध्ये गरिबी, दरिद्रता घेऊन येतात. त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे लोखंडी वस्तू. लोखंडाच्या वस्तूचा संबंध हा शनिग्रहाशी येतो आणि शनीची जर वाईट दृष्टी आपल्यावरती पडली तर आपल्याला अशुभ परिणाम पाहायला मिळतात. त्यामुळे लोखंडी वस्तू खरेदी करू नयेत. त्याचप्रमाणे या दिवशी चप्पल खरेदी करू नये, काचेच्या प्लास्टिकच्या वस्तू खरेदी करू नयेत, स्टीलची भांडीसुद्धा खरेदी करू नयेत, कारण यामुळे राहू ग्रहाचा प्रभाव वाढतो. तसेच कात्री, सुरी, चाकू तर अशा धारदार वस्तूंची खरेदी करू नये. या दिवशी आर्टिफिशियल ज्वेलरी किंवा एक ग्रॅमचे जे दागिने आहेत तर त्या दागिन्यांची खरेदी करू नये. काळ्या रंगाचे कपडे, चामड्याच्या वस्तू तर या वस्तूंची सुद्धा धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे आपल्याला टाळायचे आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी काही चुका या अजिबात करू नयेत. संध्याकाळी घराला कुलूप लावून बाहेर जाऊ नये. अनेक लोक खरेदीसाठी बाहेर जातात, परंतु घरामध्ये कोणीतरी नक्की थांबायचे आहे, परंतु घराला कुलूप लावू नये. त्याचप्रमाणे या दिवशी आपण जेव्हा यमदीपदान करतो तर त्यावेळेला घरात जाताना मागे वळून पाहू नये. या दिवशी कोणासोबतही आर्थिक व्यवहार करू नयेत किंवा कोणालाही उधार पैसे देऊ नयेत. त्याचप्रमाणे या दिवशी कोणालाही आपल्या घरातील धने, तांदूळ, दही, मीठ, साखर किंवा आपल्या घरातील केरसुनी देऊ नये. या दिवशी माता लक्ष्मी भगवान धन्वंतरीच्या चरणी धने अवश्य अर्पण करावेत, परंतु पूजेमध्ये ठेवलेले धने हे इतरांना अजिबात देऊ नयेत.